संस्थान इतक्या जवळच्या जवळ आहे आमचं सगळं. किती छान नजारा इथं, भारी का नाही? मग बघितलं का तुम्ही आमच्या घराजवळचं कसं काय तर शीन? रोज घराजवळचं घर घर आहे का इथं माझ्या पाठीमागे हे सीन, मागचा कॅमेरा करते. किती छान दिसू राहिला, बघितलं का? डुबता सूर्य. हे निळं घर दिसलं का तुम्हाला? हे हे ह्या काय दाखवते, हे निळं घर माझं. धरलंच ते कुत्रं पिल्लू.
मजा म्हणून, मजा म्हणून
हा का त्याच्यात काय मजा आहे? कुत्र्याची पिल्लू ठेवू काल ते.
नाही नाही.
हा काय चांगलं राहतं तुला, लयच हवस आहे कुंकड कुंकड फिरायची पण.
कुंकड कुंकड फिरायची येतं पार याची त्या वर्षाला.
हा
ते विचारू फक्त त्यांना एकदा.
उघड आहे का वरती? उघड आहे म्हणे.
एकदा मध्ये होती
किती छान, म्हणजे आमच्या घरात एक मिनिटाचं सुद्धा अंतर नाहीये, बघू शकता तुम्ही. आज जाणार आहेत आम्ही तळ बघायला. इतक्या दिवसातून तुम्हाला दाखवलं नाही, नुसता हा नजारा लांबून दाखवत राहते मी, <laughs> पण आज दाखवणार आहे जवळून.
आज आज गहराई में जाके हे बघ मम्मी, हे नारळ जाताना घेऊन जाऊ.
गहिराई हुए में जाके दाखव दिखाने वाले हैं हम.
मम्मी मम्मी कुत्र स्ट्रगल करणार.
बघू शकता.
खाली विचारलं बरं का तुझं
हा नाही हो, हिनी लई नाद लावलाय नुसतं रोज आम्ही लांबूनच दाखव बघतो तर.
थोडस. ई वाव, कुत्र्याची पिल्ले किती भारी मम्मी.
हा पाणी पुरवठा
कुत्री जवळ नाही ना ह्यांची? आई जवळ नाही ना ह्यांची? आई जवळ नाही ना धावत नाही.
हे आहे साईबाबा संस्थानचा पाणी पुरवठा. बघू शकता कसा काय नजारा आहे का, एक नंबर. किती छान वातावरण आहे. वर तुम्ही बघू शकता परत आहे का, पण प्यायला पाणी नेतात, बघू शकता. चल जिच्या शेळ्या आणि ह्या काही केळीचे झाडं इथले साईबाबा संस्थानचे सगळ्या शेळ्या बोकडे.
मम्मा कुत्र
अयो बोकडे लय मोठे झालेत का मावशी?
इथं मी थांबू दे, कुत्र्याला धावत होते.
काय नाही करीत, चल. त्या का त्या मावशी चांगल्याच मागं लागल्यात त्या कुत्र्यांना लहानायच्या.
<laughs>
बघ ह्या माश्या कशाच्या आहेत ग.
मातलं पाय
चला आता दाखवू शकते साईबाबा दर्शन करून घ्या. ह्या काय साईबाबा दर्शन, इथं पाणी वगैरे चालू असल्यावर लय भारी राहतंय बरं का. ह्या काही गार्डन एकदम मस्तपैकी गार्डन आहे. कसं आहे
जाऊ काही म्हणून.
आतमध्ये पाणी खूप भारी मस्त असतंय.
मासे पण आहेत बरं का ह्याच्यातले मोठे मोठे.
हम्म जाऊ दे नको, चल. मासे नाही दिसत. हे काय संस्थांचं ऑफिस असतंय मोठं, पाणी विभाग.
त्या पाहिजे चिमणी कुठं गेली? नाही ते बघ ना, ती चिमणी पार कुठं जाऊन बसली.
जा. हम्म ह्या टायमाला वरती जायचं चालू नसन, बंद असन.
बघू ना एकदा जाऊन.
ह्या काही
त्याचं काय
हम्म
बघू ना एकदा जाऊन विचारून तिकडं.
नसन, बंदच असन. ह्या काही इथून आमचं प्यायला पाणी नेतो आम्ही. ह्या इथं प्यायला पाणी असतंय.